शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं 89 मराठीमध्ये स्वागत करतो. मित्र हो, आज आपण घेणार आहोत सोलापूर कृषी उत्पन्न समितीमधील कांद्याच्या दराबाबत माहिती. मित्र हो, सध्या कांद्याचे दर हे सरासरी 18 रुपये होलसेलमध्ये आहेत, परंतु बाजारामध्ये जर बघितलं किरकोळ विक्रीच्या तर कांदा 40 रुपये, 50 रुपये, 30 रुपये अशा पद्धतीनं विकला जातो आहे आणि तो सर्वसाधारण ग्राहकांना महाग वाटतो आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये जे 20 टक्क्याचं निर्यात शुल्क आहे ते निर्यात शुल्क हे भाजप सरकार हटवण्याची शक्यता कमी वाटत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी खरं तर माल निवड करून वाळवून व्यवस्थित जर आणला तर त्याला बऱ्यापैकी दर मिळेल. कारण सरकारकडून अपेक्षा करणं हे आता म्हणजे चुकीचं वाटायला लागलं आहे. कारण सरकार मागणी करून देखील 20% निर्यात शुल्क याकडं दुर्लक्ष करत असून शेवटी कुठलीच सरकार हे शेतकऱ्याचं भलं करू शकत नाहीत. निसर्ग हा खरंच शेतकऱ्याचा दाता आहे. तर पाहूया मित्र हो आजचे निलाव. 31 रुपये, 31.
25 1800, 50, 1800, 50, 1900, 50, 2000, 22.5, 23, 23.5, 24, 25 रुपये करो सिक्के. 28 रुपये, 28, 28.5. 29, 29 रुपये, 29, 29.25, 29.5, 29.5 जाते.
30 rupees per KG.
उचल. 33.5, 34.75, 34.75 जाते, 34.75, 34.34, 34.34, 34.34, 34.5, 35.75, 35.75, 35.75, 35.35, 35, 35.5, 36, 36.5, 36.5, 34, 34 रुपये, 34, बोला 34, 34 रुपये, 34. कोणाला माल आहे?
25, 25, 26, 26, 26,
26 पर kg, 26 रुपये किलो. 26 rupees per kg, 26 रुपये किलो, 26 रुपये kg.
16, 1650 रुपये करो जी.
16.5.
16.5, 17, 17.5, 17.5, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 18.5, 19, 19, 1900 रुपये, 19, 19.5, 19.5, 2000 रुपये, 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 2000 रुपये BN 19, 2000 रुपये,
2000, 2000.
2050 रुपये.
चान, चान, चान भाई.
2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 23.25, 23.5, 2400 रुपये, 24, 24.5.
ए, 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 ए. 24.5.
2500 रुपये, 2510 रुपये, 2550 रुपये, 25.5, 25.5, 25.5, 25.5, 2550 रुपये, 2500 रुपये,
2550. वाय,
3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये.
ये माल भारी है.
32.5, 32.5, 3300 रुपये, 3300 रुपये, 33, 3300 रुपये, 3300, 3300, 3300 रुपये, 33, 33.5, 3350 रुपये, 3350 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये,
लागट माल 20 रुपये किलोन गेला आहे. विशेष आहे. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
बर, काय कसा गेला आज कांदा?
चांगला गेला. हायस्ट 38 गेला.
हा.
आमचा 34 ने गेला.
तुमचा 34 ने गेला. तुमचा?
आमचा 28 ने गेला.
तुमचा?
एक नंबर 39 गेला.
हा.
दोन नंबर 27.
एक नंबर?
39.
बर, तुमची किती होती एकूण पाकिट?
57.
57 पाकिट.
हा.
आणि किती कांदा किती होता?
10 गुंठे.
10 गुंठ?
हा.
10 गुंठ्यात किती पाकिट निघाली?
57.
57 पाकिट.
हा.
अजून काय शिल्लक आहे काय माल?
मला आणखीन आहे 10 गुंठे.
10 गुंठ्यातला शिल्लक आहे का?
हा.
किती?
आणखी निदान 60-65 पाकिट.
किती?
60-65 पाकिट.
एका म्हणजे 10 गुंठ्यात पाकिट काढता किती तुम्ही?
10, अर्धा एकर म्हणजे साधारणतः 150, 150 पाकिट निघते 20 गुंठ्यात.
10 गुंठ्यामध्ये? 20 गुंठ्यात 150 पाकिट.
हां.
बरं, तुमचं नाव काय?
आप्पासाहेब शिवाजी तांबे, देवळाली, तालुका भूम.
मुक्काम पोस्ट? हां, तालुका भूम. मग यावर्षी कांदे शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे तुमची?
हा, फायद्यात आहे काय.
बर.
पहिला जे होता का ते पावसामुळं 2 एकरमध्ये काय 50-60 पिशवी निघाली फक्त.
हां, म्हणजे तिकडं तोटा झाला 2 एकरामध्ये, तुमचा खर्च पण निघाला नाही, मात्र या अर्ध्या एकरामध्ये तुम्हाला फायदा झालाय.
हा हा हा
हां, म्हणजे तुम्ही सगळं कायम प्रत्येक टप्प्यावर कांदा घेताय, त्यामुळं पहिली लॉटरी फेल गेली, दुसरी लागली आत्ताची.
हा हा हा.
हां, तर तुमचं काय नाव?
ज्योतिराम शिवाजी शिंदे, देवळाली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
देवळाली. बरं, आज किती आणलाय कांदा?
आज 90 बॅग आहे.
90 बॅगा. बरं, किती आहे मग आजची पट्टी?
आजची पट्टी नाही 1.5 लाखाच्या आसपास.
1.5 लाख.
एक एक 15 गुंठा होता.
किती एकर आहे कांदा? मग 15 गुंठ्यात किती काढला?
90 कट्टा.
90 पाकेट 15 गुंठ्यामध्ये.
हा, 90 कट्टा. 15 गुंठा.
मग खर्च किती आहे?
खर्च काय नाही, 10-1 हजार.
ए ब्यालाच लागते ते की 4,000 बी खर्च.
नाही, बी खर्च होता ना आपलं.
अजून बाकीचं काय काय खर्च आहे?
काय नाही बाकी.
मेहनत वगैरे सगळे घरची, गड्यावर काय करत नाही.
गाड्यावर नाही. गाव का
हा, त्यामुळं तुमचं 10,000त भागते. म्हणजे तुमची कांदे शेती यावर्षी फायद्यात आहे.
पहिला लॉट केला ना फेल एक एकरचा.
पहिला लॉट तुमचाही फेल गेला. किती एकर होता?
एकरवर होता.
1 एकर फेल गेला, 20 बॅगा.
हा, 20 बॅगा निघाल्या.
मग तिथं तोटा झाला असेल लाखभर रुपये.
तोटा झाला ते.
मग काय एकूण एकच झालं की. बर, तुमचं काय नाव?
पांडुरंग खंदारे, देवळाली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बर बर, तुम्ही किती आणलाय आज?
40 बॅग आणले.
बर, कसा गेला?
28ने गेला एक नंबर, बाकीचंही काय तयार नाही.
हा, काय कांद्याची शेती सरासरी फायद्याची आहे का कशी आहे?
हा, फायदे.
फायद्याची वाटते तुम्हाला? बर, पहिल्या टप्प्यामध्ये जून जुलैमध्ये जी लागवड केली होती, तुमचा काय कांदा होता का त्यावेळेला?
होता ना, एक एकर होता, पण ते पावसाने गेला.
पावसाने गेला.
हा, हे मागचा आहे.
बर, त्यानंतर किती होता मग?
आता हे मागचा एक 20 गुंठ होता, त्या 40 बॅगा निघाल्या, थोड्या राहिल्या त्यांच्या.
हा हा, मग 40 बॅगेत किती पैसे होतील असं वाटतंय आता?
होते 40,000च्या आसपास होते.
मग 40,000 मध्ये कसं परवडतं तुम्हाला?
परवडतंय ना, खर्च नव्हता ना त्याला.
खर्च काय नाही आणि एक एकरामध्ये उत्पन्न काय झालं नाही, मग एक एकराचं म्हणजे तुम्हाला तोटा झाला ना तिथं 5-50 हजार तरी.
नाही, घरच्या घरी. हा, झाला ना, 30,000 खर्च झालता.
मग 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 आता हे पैसे, हा
हा, ते आता हे बाकीचा कव्हर करते ना, हे बाकीचा राहिलेला कांदा कव्हर करताय ते.
हा, म्हणजे एकूण तुमची कांद्याची शेती जी दरवर्षी करता ती तुम्हाला फायद्याची वाटते.
हा हा, फायदा.
बरं, किती पिकं घेता दरवर्षी तुम्ही तुमच्या शेतामध्ये?
काय ऊस वगैरे घेता का?
नाही नाही.
हां.
कांदा, सोयाबीन, उडीद.
अजून? उडीद.
हा.
वर्षातून किती पिकं घेताय?
हरभरा काय दोन तीन घेतो.
तीन पिकं.
हा, हरभरा, उडीद, सोयाबीन हे असंच असते, कांदा.
बर. हां. किती एकर आहे क्षेत्र तुम्हाला?
क्षेत्र 4 एकर आहे.
बर, मग 4 एकरामध्ये वर्षाला किती उत्पन्न काढताय?
साधारणतः
खर्च वजा जाता?
2.5-3, 3 लाख रुपये जात आहे, तीन साडेतीन.
हां. आणि दुष्काळ पडला तर?
हा, पाणी आहे ना भरपूर आम्हाला, त्यामुळं काय अडचण येत नाही.
काय अडचण येत नाही.
हा.
बर, शिक्षण किती झालंय?
त्यांना 12वी झाली.
12वी झालंय.
हा.
मग शेतीचं बरं वाटतंय?
नाही नाही, आपला मोटर रिवाइंडिंगचा व्यवसाय आहे, त्या बघत बघत शेती करतो.
हां. बर बर, म्हणजे तुम्ही जोड व्यवसाय असल्यामुळे तुम्हाला शेती परवडते.
हा हा.
तुमचं?
शेती व्यवसाय.
फक्त शेती व्यवसाय.
हा.
बर, जोडधंदा काय?
गाई.
काय गाई, गुरं, म्हशी?
हा, दोन गाई.
बर, दूध किती घालताय मग?
दूध काय 10-12 लिटर जाते.
हा, 10-12 लिटर दूध जाते.
10-12. हा.
हां, मग सर्वसाधारण तुमची कांदे शेती फायद्याची आहे.
हा.
परांडा तालुका आहे ना?
हा, भूम तालुका.
भूम तालुका. तर मित्र, हे होते भूम तालुक्यातील शेतकरी की ते ऊस पीक न घेता सर्वसाधारण सोयाबीन, कांदा आणि उडीद, त्यामुळं वर्षाकाठी त्यांना त्यांना जे पुरेसं उत्पन्न आहे ते भेटत असल्याचं सांगितलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांचीसुद्धा कांदे शेती तोट्यात गेली आहे. मात्र त्यानंतर जे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी लागवड केली होती त्यामध्ये त्यांना फायदा झाला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. नमस्कार, आपण 89 मराठीशी संवाद साधला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.